माजी ग्रामपंचायत सदस्य समाजसेवक कृष्णा तुळशीराम गवळे यांच्या वाढदिवसानिमित्त वह्यांचे वाटप करण्यात आले. मानक संपादक डी जी हजारी. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हळदा येथील माजी ग्रामपंचायत सदस्य तथा समाजसेवक, शिक्षक, जी एस नाईन न्यूज व सिल्लोड एक्सप्रेसचे धडाडीचे पत्रकार असे बहुआयामी व्यक्तिमत्व कृष्णा तुळशीराम गवळे यांच्या वाढदिवसानिमित्त न्यू हायस्कूल आमठाणा, जिल्हा परिषद प्रशाला हळदा तसेच वसंतदादा पाटील विद्यालय हळदा इथं गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी राजकुमार गवळी मित्रमंडळ, कृष्णा गवळी मित्रमंडळ, मयूर दांडगे, बाळू गवळे तसेच वसंतदादा पाटील महाविद्यालयातील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, जिल्हा परिषदेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक तसेच न्यू हायस्कूल आमठाणा येथील मुख्याध्यापक सोमवंशी सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, जी एस नाईन न्यूजचे माननीय संपादक जी एस शेख साहेब तसेच मानद संपादक डी जी हजारी सर्व सर्व G S nine Sillod express team तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून के टी गवळे सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
तोरण तोरण सकाळ तोरण तोरण सकाळ, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज. कोकिळा गाई फांदीवरी, पक्ष्यांची किलबिल वेलीवरी, कोकिळा गाई फांदीवरी, पक्ष्यांची किलबिल वेलीवरी. अंगणी अंगणी चढवला साज, अंगणी अंगणी चढवला साज, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज, शुभ स्वागत.